मित्रांनो नमस्कार, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये फिरत असतो तर त्या ठिकाणच्या वेगळ्या हॉटेलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तर मी आज सर्वांचं आवडतं शहर नाशिकमध्ये आलेलो आहे आणि नाशिक शहरातील हॉटेल स्वाद रेस्टॉरंटमध्ये सध्या बसलेलो आहे. आपला परिचय द्या.
माझं नाव अरुण सानप. हॉटेल क्षेत्रात माझे हे चौथं हॉटेल आहे. विंचूर लासलगाव येथे हॉटेल वेदांत नावाने पहिलं प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. नंतर तिकडेच समोर एक हॉटेल स्वाद नावाने स्पेशल नॉनव्हेजची पहिली ब्रांच आहे. त्याच्यानंतर गंगापूर रोड शहीद सर्कलला माझी दुसरी ब्रांच आहे आणि ग बळवंतनगर गंगापूर रोड येथे स्वाद एन एक्स नावाने माझी तिसरी शाखा आहे.
आता सध्या आपण ज्या हॉटेलमध्ये बसलो आहोत ही जी तुमची तिसरी शाखा आहे, इथलं जेवणाचं काय वैशिष्ट्य आहे?
हो, आपलं नॉनव्हेजचं स्पेशलायझेशन आहे. कारणाचं मटण जे म्हणतो आपण कंदुरी मटण, त्या मटणाची आपली स्पेशालिटी आहे. नंतर प्युअर गावरान जे चिकन आहे ते एकदम खेड्यावरच्या ज्या कोंबड्या वगैरे घेऊन आम्ही ते क कस्टमरपर्यंत पोहोचवतो आहे. त्याला एक चांगल्या प्रकारचा वेगळा प्रतिसाद कस्टमरकडनं भेटत आहे. आणि बाकी व्हेजमध्ये किंवा मटनचे प्रकार म्हटलं तुम्ही तर पा भेजा, कलेजी, वजडी, किमा हे सगळे प्रकारचे पदार्थ जे आहे बोकड्या रिलेटेड म्हणू शकतो आपण, मटनचे सगळे प्रकारचे पदार्थ आपल्याकडे उपलब्ध असतात. त्यानंतर सी फूडचं स्पेशलायझेशन आहे आपलं. सुरमई, पॉपलेट, प्रॉन्स, ओले बोंबील असे सगळ्या प्रकारचे फूड आपल्याकडे available. Indian, Chinese, tandoor, veg, nonveg सगळ्या प्रकारचे फूड आपल्याकडे उपलब्ध असतात.
आता समोर जी थाळी दिसते ही कुठली थाळी आहे, याच्यामध्ये कुठले कुठले खाद्यपदार्थ असतात आणि किती रुपयामध्ये जेवण होतं?
Yes sir. सर, ही प्युअर गावरान चिकन थाळी आहे. त्याच्यामध्ये आपण भाजी देतो, सुक्कं देतो, नंतर खिमा देतो, बॉईल अंडा देतो, ग्रेव्ही वाटी आहे, इंद्रायणी गटका राईस आहे, चपाती आणि भाकरी आहे. तर हिची प्राईस सर आपली प्युअर गावरान असल्यामुळं थोडं कॉस्टिंग आहे. फाय हंड्रेड रुपीजमध्ये आपण ती स कस्टमरला प्रोव्हाइड करतो. नंतर ही कारणाची मटन थाळी आहे, याच्यात भाजी आहे, सुक्का आहे, झिंगा चटणी आहे, खिमा आहे, अंडा आहे, इंद्रायणी राईस आहे. हे आपण चारशे ऐंशी रुपयाला कस्टमरला देतो.
सुरमई थाळीचं काय वैशिष्ट्य आहे तुमच्याकडे?
सुरमई थाळी पण आपल्याकडे भेटते. त्याच्यात दोन प्रकारच्या थाळ्या, एक साधी सुरमई थाळी, एक स्पेशल सुर सुरमई थाळी. एक साध्या थाळीमध्ये आपण एक सुरमईच्या पीसची भाजी देतो, सोलकढी देतो, चपाती, भाकरी आणि राईस. आणि स्पेशलमध्ये जे आहे ते आपण एक पीस फ्राय देतो, एक पीस ग्रेव्हीची भाजी देतो, सोलकढी, राईस, सुकट चटणी वगैरे असे पदार्थ आपण त्याच्यात देतो. बाकी व्हेजमध्ये हराभरा कबाब आहे, पनीर जलफ्रेजी एक डिश आहे, नॉनव्हेज इंडियनमध्ये आहे, चायनीजमध्ये आहे, चिकन लेमन म्हणून एक स्टार्टर आमचं फेमस आहे ते आहे. नंतर सी फूडमध्ये बोंबील रोस्टेड म्हणजे क्रिस्पी कुरकुरीत असे बोंबील आपण रवा लावून रोस्ट करतो. शंभर लोकांचं सेलिब्रेशन होईल, छोटे मोठे फंक्शन होईल एवढे असं आपलं एक बॅ ए सी बँक्वेट हॉल आपल्याकडे उपलब्ध आहे. फॅमिली रेस्टॉरंट आपण रन केलं आहे नाशिकमध्ये गंगापूर रोड येथे. तर एक ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला आहे आणि अजून चांगलं काय करता येईल, दररोज नवीन नवीन कशा आयडियाज, कशा प्रकारे कस्टमरला चांगलं सॅटिस्फॅक्शन, चांगल्या प्रतीचं जेवण, सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही पुढे ग्राहकांपर्यंत पोहोचतो आहे.
आणि पार्सलची काही सुविधा आहे की इथल्या शहरातल्या लोकांसाठी?
सर, स्विगी झोमॅटोला कदाचित एक दोन ते चार दिवसात अंडर प्रोसेस आहे, ते सुरू होईल. बाकी इथून येऊन कस्टमर पार्सल घेऊन जाऊ शकतं, पार्सल जेवण पण आपल्याकडे भेटतं.
आपल्या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
आपलं hotel Gangapur road, Balwant Nagar. Mobile number आहे माझा eight four eight five eight two double seven double seven, Gangapur road, Nashik. एक अस्सल महाराष्ट्रीयन जे टिपिकल म्हणतो आपण घरगुती प्रकारचं नॉनव्हेज जे आहे ते आपण ग्राहकांना प्रोव्हाइड करतो.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो, तुम्ही जर नाशिक शहरामध्ये आलात तर गंगापूर रोडवरच्या या हॉटेलमध्ये अवश्य या आणि इथल्या या वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्या. सकाळी अकरा ते रात्री अकरापर्यंत हे हॉटेल खवय्यांच्या सेवेत असतं. धन्यवाद.
Thank you.